शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळे महेश आणि सावंत गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ आम्हाला अजून काय माहिती नाही मी ते माहिती घेतो चौकशी करतो नक्की काय झाले काय नाही तर माहितीच नाही तर मी त्याच्यावर बोलणं कितपत योग्य आहे त्यासाठी मी त्या महेशला पण विचारतो आणि शिवाजी सावंतांना पण विचारतो नेमकी अडचण काय कोणाला झाली आणि कशामुळे झाली सावंत गटाच्या कार्यकर्त्याचा आरोप आहे की आपण काही पदाधिकारी नेमण्यावर हस्तक्षेप करत त्यामुळे शिवाजी सावंतांना बाजूला टाकलं आहे आणि त्यामुळे दुसरं कोणी हस्तक्षेप करत नाही डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब जे आदेश देतात त्याचीच नेमणूक केली जाते असं मी तुम्ही असं कोणी सांगून कोणाची नेमणूक होत नाही आहे की जो काम करेल तो पुढे जाईल जो काम करणार नाही तो पुढे कसं काय जाणार असं आहे सर्वाधिक त्याच्यावर दाखल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक द्या ठीक आहे जेवणाचे असतील चुकीचे असतील तो भाग वेगळा आहे बार तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहेत पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत काय आहेत हे पण कळणं कर गरजेचं आहे आता बार झालं म्हणजे काय पिणारे खाणारे असे पण बार आहेत काय सगळीकडे नाच गाणे चालतात किंवा अशातला काही भाग नाही ऑर्केस्ट्रा चालतात आणि म्हणून करता त्यामध्ये काय जर डिफिकल्टी असेल शासन त्याच्यावर बंदी आहे तशी मागे आलेलीच आहे कर्मणूक म्हणून काय बाब आहे त्याला फक्त परवानगी आहे नाही तर हिडीस फिडीस काय दाखवलं जातो असा आरोप केला जात आहे कुठं तरी माहिती घेऊन आम्ही नक्की त्यामध्ये करतो मी त्याची काळजी करू नको शिवसेना दोन शिवसेना कुठला आहे ते आम्हाला विचारावं लागेल आम्हाला अजून काय माहिती नाही